पायावरती उभा राहण्याचा प्रयत्न हा समूह करतो. तेव्हा इथल्या जातीवाद्यांकडनं, इथल्या मनुवाद्यांकडनं आमच्यावरती आरोप केला जातो. 2019ला आरोप केला, भाजपची बी टीम आहे. प्रकाश आंबेडकर, ते नांदेडचा तो अशोक चव्हाण म्हणायचा, प्रकाश आंबेडकर हे भाजपचे हस्तक आहे. हा अशोक चव्हाण आता कुठे गेलाय? अजित पवार म्हणायचंय वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे. अजित पवार कुठे आहे? जेव्हा जेव्हा आम्ही सगळेजण बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली स्वतःचं राजकारण करतो, उभा राहतोय, सत्तेची दरवाजे किलकिल्या करतोय, सत्तेमध्ये जाऊ पाहतोय, तेव्हा आमच्यावरती आरोप होतात, बुद्धिभेद केला जातो. आणि म्हणून मी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये खरी लढाई वंचित बहुजन आघाडी आणि भाजपची आहे. महाविकास आघाडी आपल्या स्पर्धेमध्ये सुद्धा राहिलेली नाहीये. त्याच्यामुळं आपल्या उमेदवाराला निवडून द्यायचंय. मी एकच बोलणार आहे, मुसलमान समाजाचा जो न्यूनगंड आहे, लोकांनी तुमच्यामध्ये घातला की तुम्ही करून घेतलाय माहिती नाही, पण तुम्हाला 15% तुमचं वोटिंग असताना काँग्रेस, राष्ट्रवादी एक उमेदवारी देत नाही आणि तुमचा न्यूनगंड असा आहे की आम्ही निवडून येऊ शकत नाही, आम्हाला दुसरे मतदान करू शकत नाही. 2019च्या याच औरंगाबाद मतदारसंघामध्ये, हा मतदारसंघ हिंदुत्ववाद्यांचा बालेकिल्ला आहे. विचार करा, तुमच्यातला न्यूनगंड होता की आम्हाला दुसरे मतदान करत नाही. मुसलमान उमेदवार होता, एमआयएमचा उमेदवार होता, मोठा भाऊ म्हणून बाळासाहेब पाठीशी उभे होते. हिंदुत्ववाद्याच्या गडामध्ये, हिंदुत्ववाद्याच्या या किल्ल्यामध्ये मित्रांनो, इथले सगळे दलित बांधव पाठीशी उभे राहिले. खेड्यापाड्यातले, तांड्या वस्त्यांवर भटके मुक्त आदिवासी, ओबीसी उभे राहिले आणि 25 वर्ष हिंदुत्ववाद्याचा जो किल्ला होता तो मध्ये पाठवून दिला. हा न्यूनगंड बाहेर काढा. बाळासाहेब तुमच्या पाठीशी उभे राहिले. मुसलमान बांधवांना माझी विनंती, 2019 मध्ये अकोल्यात तुम्ही उभे राहिला नाहीत, सोलापूरमध्ये माझ्या सोबत तुम्ही राहिला नाहीत. तेवढ्याच ताकदीनं, जेवढ्या ताकदीनं बौद्ध बांधव तुमच्या पाठीशी उभे राहिला, तेवढ्या ताकदीनं मुसलमान जर अकोल्यात आणि सोलापूरमध्ये उभा राहिला असता तर बाळासाहेब मागच्या 2019 ला संसदेमध्ये गेले असते. परतफेड करणार आहोत की नाही? वेळ आलेली आहे. हिंदुत्ववाद्याचा किल्ला छेदून मुसलमानचा प्रतिनिधी पाठवलाय. आता वेळ आलेली आहे. बाळासाहेबांनी मुसलमान उमेदवार दिलाय वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं. परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे. मी प्राध्यापक माणूस, बाळासाहेबांच्या आदेशानं दंगल पेटलेली, मी दुसऱ्या दिवशी गेलो अधिकारी आणि घरी येत नाही. तर मित्रांनो, मुसलमान बांधवांसाठी मला दंगली आरोपी केला. 307 आणि 353 माझ्यावरती दाखल झाला. परत मुसलमान बांधवांनी जर चूक केली बाळासाहेबांच्या सोबत आला नाही तर मेसेज जाईल की मुसलमान फक्त अडचणी आल्यानंतर बाळासाहेब लागतात, बौद्ध बांधव लागतात, कार्यकर्ते लागतात. निवडणूक आली की खानदानी पक्षाला मतदान करतात आणि हा मेसेज जर गेला तर कितीही दंगली पेटला तर बौद्ध समाजातला, आंबेडकरी समाजातला कार्यकर्ता तुमच्यासाठी धावून येणार नाही. हा इशारा समजा मुसलमान बांधवांना. एवढ्याच बोलतो, बाळासाहेबांनी उमेदवार दिलाय, मुसलमानच दिलाय, बौद्ध नाही दिलाय. किंवा मुसलमान हा मुसलमान, बरोबर आहे ना? पण हा खानदानी मुसलमान आहे, बाळासाहेबांच्या सोबत ताकदीनं उभा राहिलेला आहे. गॅस सिलेंडर, गॅसच्या समोरचं बटन दाबा, बाळासाहेब संसदेमध्ये लाखाच्या मतानं निवडून जाणार आहेत. बाळा
कर बाला साहब का इस्तकबाल किया जाए लेके ऊपर तक.
यानंतर बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
और
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
आणि साहेबांचा
यानंतर वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
ए मोबाईल, ए मोबाईल, ए.